2005 साली सर्व धर्म समभाव म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व जाती पंथाच्या लोकांना दुजाभाव न करत 2005 साली महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळ ही समिती तशीच ठेवून त्या ठिकाणी त्या समितीला श्री संत गाडगेबाबा जनकल्याण उत्सव समिती असं म्हणून नाव देण्यात आलं. 1996ला पुतळा स्थापन करण्यात आला. श्री संत गाडगेबाबा यांच्याबद्दल जर बोलायला गेलं तर भरपूर काही आहे, शब्द अपुरे पडतील. श्री संत गाडगेबाबा आपल्या दशसूत्री संदेशातून या ठिकाणी समाजावर जो अंधश्रद्धेचा काळोख पसरलेला आहे तो घालवण्याचा प्रयत्न करतात. आमच्या या श्री संत गाडगेबाबा जनकल्याण उत्सव समितीतर्फे बरेच वर्षापासून भजन मंडळ कार्यरत आहे. तो म्हणजे श्री संत गाडगेबाबा भजन मंडळ लाखांदूर. या भजन मंडळाच्या द्वारे आपल्या लाखांदूर शहरात किंवा लाखांदूर तालुक्यातील कोणतंही गाव असो, त्यामध्ये गणेशोत्सव, नवरात्र, तसेच आपल्या महिला घरी मंगळागौरी साजरी करतात. त्यामध्ये सर्व कार्यक्रमामध्ये आमचा भजन मंडळ सहभाग घेत असतो. तसेच कार्तिक महिन्याला काकड आरती, रामधून या प्रकारचे जेवढेही कार्यक्रम होतात त्या सर्व कार्यक्रमामध्ये श्री संत गाडगेबाबा भजन मंडळ यांचा सहभाग असतो. तसेच लाखांदूर शहरामध्ये कुणाचीही अंत्ययात्रा काढायची असेल, कारण श्री संत गाडगेबाबा म्हणायचे दुःखी व निराशांना मदत, त्यामुळे आम्ही त्यांच्या दुःखात सहभागी होऊन अंत्ययात्रेत सुद्धा सहभागी होतो. त्याचप्रमाणे श्री संत गाडगेबाबा भजन मंडळ बालसंस्कार केंद्राचं सुद्धा काम करते. त्या भजन मंडळाच्या माध्यमातून आम्ही लहान बाल गोपालांना भजन म्हणायला, त्यानंतर त्यामध्ये हार्मोनियम, तबला यासारखे जे वाद्य आहेत त्यांचं सुद्धा शिक्षण आम्ही त्या ठिकाणी देत असतो. त्याचबरोबर श्री संत गाडगेबाबा जनकल्याण उत्सव समितीतर्फे ग्राम स्वच्छतेचं कार्य सुद्धा बरेच वर्षापासून केलं जाते. आपल्या या विश्वसंत गाडगेबाबा पुण्यतिथी महोत्सवानिमित्त 13 डिसेंबर ते 19 डिसेंबर पर्यंत आपण दरवर्षी ग्राम स्वच्छता सप्ताह घेतो. त्यामध्ये लाखांदूर परिसरातील सर्व चौक आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून साफ करत असतो. यावर्षी मोक्षधाम लाखांदूर तसेच बौद्धविहार लाखांदूर, महादेव मंदिर, जुना बसस्टॉप यासारखे तसेच दहेगाव रोडवरील मंदिराचा परिसर आम्ही या सप्ताहामध्ये साफसफाईच्या माध्यमातून श्री संत गाडगेबाबा यांना श्रद्धांजली वाहत असतो. तसेच श्री संत गाडगेबाबा जनकल्याण उत्सव समितीतर्फे 1998 पासून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटप हे सुद्धा केलं जाते. दशसूत्री संदेशापैकी हा सुद्धा एक संदेश आहे, गरीब मुला मुलींना शिक्षणासाठी मदत. त्यामुळे 1998 पासून समितीतर्फे हे कार्य केलं जाते. तसेच आपल्या समाजामध्ये जे समाजासाठी काहीतरी करतात त्या ठिकाणी श्री संत गाडगेबाबा जनकल्याण उत्सव समितीतर्फे गावभूषण पुरस्कार सुद्धा त्या ठिकाणी दिला जातो. 2005 आणि 2007 पर्यंत समितीच्या वतीने भव्य रोगनिदान शिबिर तसेच भजन स्पर्धेचं सुद्धा त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यानंतर 2008 पासून शालेय बौद्धिक स्पर्धा सुद्धा घेण्यात आलेल्या होत्या. शालेय बौद्धिक स्पर्धेमध्ये सामान्य ज्ञान स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा यासारख्या स्पर्धाचं आयोजन सुद्धा समितीतर्फे केलं जाते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शिकले नव्हते, जास्त शिकले नव्हते. श्री संत गाडगे बाबा ते समाजामध्ये समाजातली जी अंधश्रद्धा आहे ते दूर करण्याचा प्रयत्न करत होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सुद्धा समाज प्रबोधन करत होते. अरे तयार हो जाओ, जमाने का पुकारा है. ते जास्त शिकले नसून तरी त्यांना भविष्याची चिंता होती, कारण हे युग स्पर्धेचं आहे. बरोबर आहे सर? स्पर्धेचं युग असल्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांना शाळेमधील स्पर्धा तर माहिती आहेत, परंतु समाजात ज्या स्पर्धा होतात बाहेर त्यामध्ये विद्यार्थ्यांचा अधिक सहभाग वाढावा यासाठी समितीतर्फे या तीनही परीक्षाचं आयोजन शिवाजी विद्यालय लाखांदूर या ठिकाणी केलं जाते. या ठिकाणी दरवर्षी आम्हाला आमच्या समितीला या स्पर्धाचं आयोजन करण्यासाठी माननीय श्री राठोड सर, माननीय श्री लंजे सर शाळा उपलब्ध करून देतात, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. तसेच श्री संत गाडगेबाबा जनकल्याण उत्सव समितीतर्फे 2010 ला कुस्तीची दंगल सुद्धा घेण्यात आलेली होती. त्याचप्रमाणे इसवी सन 2011 ला स्वच्छ शाळा स्पर्धा ही सुद्धा स्पर्धा घेण्यात आली होती. सर्व विद्यार्थ्यांना स्वच्छतेचं महत्त्व कळावं यासाठी आमच्या समितीच्या वतीने प्रत्येक शाळेमध्ये शाळा स्वच्छ स्पर्धा हा सुद्धा उपक्रम राबविण्यात आला होता. त्याचप्रमाणे 2011ला ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार. आज आपण पाहिलं तर घरोघरी आपल्याला वडीलधारी व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक भेटतील, परंतु जो मान त्यांना या समाजात भेटायला पाहिजे तो कुठंतरी मान कमी होत आहे. त्याच्यासाठी आम्ही आपल्या समितीच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार हा सुद्धा घेण्यात येतो. त्याचप्रमाणे 2012 पासून श्री संत गाडगेबाबा जनकल्याण उत्सव समितीतर्फे श्री संत गाडगेबाबा महिला सांस्कृतिक मंडळ यांच्या विविध सांस्कृतिक स्पर्धात्मक कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन या ठिकाणी पुण्यतिथीच्या निमित्त केलं जाते. तसेच 2015ला समितीच्या वतीने आपल्या समाजातील ज्या निराधार महिला आहेत, माता भगिनी आहेत, त्यांना साडी चोळी दान या ठिकाणी केलं जाते. त्याचप्रमाणे 2017ला मुस्लिम कब्रस्तान इथं वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुद्धा श्री संत गाडगेबाबा जनकल्याण उत्सव समितीतर्फे आम्ही करतो. त्याचप्रमाणे 2018ला श्री संत गाडगेबाबा जनकल्याण उत्सव समितीतर्फे शालेय क्रीडा स्पर्धाचं सुद्धा त्यावेळेला आयोजन करण्यात आलेलं होतं. परंतु कोरोनासारखं जेव्हा परिस्थिती अशी उद्भवली त्याच्यामुळे त्या स्पर्धा त्यावेळेला 2 वर्ष घेण्यात आल्या नाही. परंतु 2018 पासून सतत शालेय क्रीडा स्पर्धा आमच्या समितीतर्फे घेण्यात येत होत्या. सन 2021 पासून भव्य रक्तदान, नेत्रदान व अवयवदान संकल्प शिबिराचं सुद्धा श्री संत गाडगेबाबा जनकल्याण उत्सव समितीतर्फे आयोजन करण्यात येते. यावर्षी सुद्धा भव्य रक्तदान, नेत्रदान व अवयवदान संकल्प शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मागल्या वर्षी भरपूर जणांनी मरणोत्तर नेत्रदान व अवयवदानाचा संकल्प आमच्या या समितीच्या उपक्रमाद्वारे केला. त्याचप्रमाणे काल भव्य रक्तदान शिबिर तसेच मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये तब्बल 21 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. त्या सर्व रक्तदात्यांनी आमचा या समितीचा रक्तदानाचा हा उपक्रम यशस्वी करून दिला, त्याबद्दल त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी आभार मानायला हवं.
कारण सख्या भावाला सुद्धा या ठिकाणी रक्त दिलं जात नाही, परंतु या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून एका अनोळखी व्यक्तीला आपण रक्तदान करतो. पैशाचं मोल या समाजात खूप आहे, पण रक्तदाना इतकं नाही. जनकल्याण उत्सव समितीचे सचिव माननीय श्री भोजराज दादा Kadikhaye यांनी आपल्या आयुष्यामध्ये 15 वेळा रक्तदान केलं आहे. ही आमच्या समितीसाठी खूपच अभिमानास्पद बाब आहे. त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. तसेच समितीच्या माध्यमातून 2021 साली वृद्धाश्रमाला सुद्धा मदत करण्यात आली होती. ज्या वृद्धाश्रमामध्ये निराधार लोक राहत होते, अंतरगावी इथं एक वृद्धाश्रम होतं, त्या ठिकाणी त्यांना सुद्धा समितीच्या माध्यमातून मदत करण्यात आली. तसेच आपण समाजात फिरत असतो, वावरत असतो, परंतु चेहऱ्यावरून कोणत्या व्यक्तीला कोणते दुःख आहेत हे आपण ओळखू शकत नाही. श्री संत गाडगेबाबा जनकल्याण उत्सव समितीतर्फे यावर्षी एका गरीब होतकरू आणि हुशार विद्यार्थिनीला इयत्ता 10वीची परीक्षा तिची जवळ असल्यामुळे समितीच्या वतीने तिला पुस्तक, गणवेश आपण समितीच्या माध्यमातून तिला दिलं. या प्रकारचे सर्व कार्य आणि उपक्रम श्री संत गाडगेबाबा जनकल्याण उत्सव समितीतर्फे घेण्यात येते. श्री संत गाडगेबाबा यांच्यासारखे आपण महान तर होऊ शकत नाही, परंतु त्यांचे विचार आपण आत्मसात करू शकतो आणि त्या विचाराच्या माध्यमातूनच आपण समाजकार्य करू शकतो, समाज प्रबोधन करू शकतो. श्री संत गाडगेबाबा जनकल्याण उत्सव समिती आतापर्यंत बाबांच्या दशसूत्री संदेशाप्रमाणे चालत होती, तशीच समोरही चालत राहील, मी अशी या ठिकाणी ग्वाही देतो. ज्या वेळेला मागल्या वर्षी रक्तदानाचा उपक्रम आपण या ठिकाणी साजरा केला होता, आयोजित केला होता, त्यामध्ये मानव सेवा योगी संत गाडगे महाराज या पुस्तकाचं वाटप केलं होतं. त्याचप्रमाणे काल जो रक्तदान शिबिर झाला त्या ठिकाणी श्री संत गाडगे महाराज यांचं शेवटचं कीर्तन हे पुस्तक, तसेच वाढ ओ my वाढ, वाढो माय वाढ या पुस्तकाचं सुद्धा आपण भेटीच्या स्वरूपात रक्तदात्यांना दिलं.
या आजच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला मला 2 मिनिटात एवढंच बोलावंसं वाटेल की ज्या वेळेला शिवाजी विद्यालय इथं शिकत असताना लंजे सर इतिहास आणि भूगोल शिकवायचे, तुम्हाला माहिती आहे की नाही तर माहिती नाही सर, परंतु आम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. जेव्हा तुम्ही म्हणाले होते की एका पाठाचे तुम्ही स्वाध्याय लिहून आणले का, तेव्हा ते स्वाध्याय माझं अपुरं होतं. अपुरं असल्यामुळे तुम्ही आम्हाला उभं केलं आणि पनिशमेंट केली. तर पनिशमेंट ती मी घेतली, परंतु जेव्हा माझा बेंचमेट मित्र तो मला म्हणायला लागला की सर, अरे सर तर बुक वगैरे चेक करत नाही, तू कशाला म्हटला, म्हणायला पाहिजे होतं की सर माझं स्वाध्याय लिहून झालं. परंतु त्या प्रसंगातून मी हे शिकलो की जीवन कसंही असो, संघर्षाचं जरी असो, तरी प्रामाणिकपणा सोडायचा नाही. तसेच राठोड सर शिवाजी महाराजांबद्दल भरपूर सांगायचे, प्रत्येक त्यांचं भाषण आम्ही ऐकत होतो. आजच्या या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिले, तसेच मंचावरील सर्व अतिथी, विद्यार्थी मित्र या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आले, त्याबद्दल मी तुमचं स्वागतही करतो आणि आभार मानतो. तसेच आजचं माझं हे प्रास्ताविक करण्यासाठी मला माझ्या समितीच्या वतीने संधी देण्यात आली, त्यांचा सुद्धा या ठिकाणी आभार मानतो आणि माझं लांबलेलं प्रास्ताविक या ठिकाणी संपन्न करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गाडगेबाबा.
धन्यवाद नितीन दादा. खरं म्हटलं की आज भजन मंडळाला 100 वर्ष पूर्ण झाली आणि तुम्हाला जो हा मिळालेला आहे प्लॅटफॉर्म, मी आशा करतो तुमच्याकडून की जसं अविरत कार्य चालू आहे ते तसंच कार्य चालू द्या तुम्ही, कारण की संत गाडगेबाबा भजन मंडळाने खूप उन्हाळे पावसाळे बघितले. या भजन मंडळाला नष्ट करण्यासाठी कितीतरी विभूती आल्या, परंतु हा भजन मंडळ डगमगला नाही. एकेकाळी हा भजन मंडळ बिना नावाने चालत होता आणि हा भजन मंडळ वाचवण्यासाठी आम्हाला चार पाच लोकांनी सहकार्य केलं. आम्ही नेहमी, आणि तुम्हाला सांगतो, नेहमीच त्यांचा सत्कार करीत राहा, कारण तुम्हाला जो प्लॅटफॉर्म मिळालेला आहे हा त्यांच्यामुळे मिळालेला आहे.
आहेत आमचे लक्ष्मणजी कोडापे, मंगलभाऊ ठाकरे, नरेशजी दिवटे आबाजी, घनश्यामजी वाटगुडे बाबा, स्वर्गवासी सकारामजी कोडापे आबाजी, स्वर्गवासी भिवाजी इखारे भाऊ यांनी खूप असं मोलाचं सहकार्य केलं आणि या भजन मंडळाच्या माध्यमातूनच ही समिती गठीत झाली आणि एवढा मोठा हा कार्यक्रम होतो आहे आणि एवढे उपक्रम राबविले जात आहेत. यानंतर मान्यवरांच्या हस्ते सत्कार व बक्षीस वितरण होत आहे. समिती मागील 20 वर्षापासून विश्वसंत गाडगेबाबा गावभूषण पुरस्कार देत आहे. यावर्षी सुभेदार वनराजी हातजाडे सर, लाखांदूर, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल यांचा गौरव व सत्कार करण्यात येत आहे माननीय उद्घाटक महोदयांच्या हस्ते. तसेच सर्व प्रमुख अतिथी महोदय. हा विश्वसंत गाडगेबाबा गावभूषण पुरस्कार आहे. स्वर्गवासी रामप्रकाशजी खत्री यांचे स्मृतिप्रित्यर्थ श्री नरेशभाऊ खत्री लाखांदूर यांच्याकडून स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ देऊन.
यानंतर समितीतर्फे ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात येत आहे.
बनवून राहिला ना लाईव्ह.
श्री कृष्णाजी दोनाडकर. कृष्णाजी दोनाडकर.
सूर्य इकडे ना.
श्री महादेवजी गुरनुले. हे गावातील ज्येष्ठ मंडळी आहेत.
तेथून काढ. तेथून काढ.
यांचा समितीतर्फे सत्कार करण्यात येत आहे. श्री नामदेवजी बेदरे. नामदेवजी बेदरे. श्री गरीबदासजी शहारे. श्री गरीबदासजी शहारे.
जवळून घे ना रे.
श्री गरीबदासजी शहारे यांना समितीतर्फे ब्लँकेट व ड्रेस देण्यात येत आहे. बाबूरावजी मिसाळ. बाबूरावजी मिसाळ.
बसेना तर अंधार पडशील तू.
तसेच विशेष सत्कार
कोण? हेच होत का? चला ना.
कोणी?
यांचं आम्हाला नेहमी रामधूनचा कार्यक्रम असो की काल्याचा कार्यक्रम असो, ते नेहमी या समितीच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहतात. त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
बोलो श्री गाडगे बाबा की.
यानंतर विशेष सत्कार, ज्यांनी या समितीला खूप असं सहकार्य केलं, आज ही समिती उभी आहे ती त्यांच्या सहकार्याने, असे आमचे श्री फळा करेले सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, श्री मंगलभाऊ ठाकरे, मंगलभाऊ ठाकरे,
हॅलो. हां.
श्री नरेशजी दिवटे आबाजी, श्री लक्ष्मणजी कोडापे, श्री घनश्यामजी वाटगुळे बाबा यांचं भजन मंडळासाठी खूप असं मोलाचं सहकार्य लाभलं.
वेळ आहे, ये ना.
स्वर्गवासी सकारामजी कोडापे आबाजी यांचं सुद्धा सत्कार करण्यात येत आहे. मी सुनील भाऊंना विनंती करतो की त्यांनी हा सत्कार स्वीकार करावा, कारण या आबाजीचं सुद्धा आम्हाला खूप सहकार्य लाभलं. नरेशजी दिवटे आबाजी.